सूर्यवंशीला न्याय नाही भेटला तर या ठिकाणी आम्ही गृहमंत्र्यांना, जे कोणी होतील त्या गृहमंत्र्यांना भेटणार आहोत आणि पुन्हा कलेक्टर ऑफिसवर प्रचंड असा आंबेडकरी जनतेचा मोर्चा या ठिकाणी काढून जोपर्यंत कलेक्टर आणि SP या ठिकाणी निलंबित होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.
Parbhani प्रकरणी रिपब्लिकन सेनेचे आनंदराज ambedkar यांनी सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी maharashtra बंदची हाक दिलेली होती. त्यानुसार कंधार शहरासह तालुक्यात संविधानप्रेमींनी पाठिंबा देत बंद 100% यशस्वी केले. आवश्यक सेवा वगळता इतर दुकाने, व्यापारी संकुल सकाळपासूनच कडकडीत बंद होते. शिवाय शाळा, महाविद्यालय बंद असल्याने रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. या बंदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. याशिवाय तहसील कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने संविधानप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. चला तर मग पाहूयात समता marathi network या चॅनलच्या माध्यमातून.
प्रशासन हे इथल्या नेत्यांच्या मनावर, इथले जे काही मनुवादी लोक आहेत त्यांच्या विचारावर चालणारं हे गृह खातं आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा हा खूनच आहे असं मी मानतो.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आनंदराज ambedkar हे ambedkar चळवळीतील सर्वोच्च नेते आहेत आणि परभणीमध्ये जे सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकावर त्याची हत्या घडून आली आणि सर्वांची भावना आहे की ती पोलीस प्रशासनाने हत्या केलेली आहे आणि या संदर्भामध्ये आनंदराज ambedkar साहेब यांनी जो आज maharashtra बंद पुकारलेला आहे त्यांना या महाराष्ट्रातील सर्व जनतेने पाठिंबा देऊन पूर्ण maharashtra आज बंद करण्यात आलेला आहे. आज जर आपण parabhani शहरामध्ये घडलेली अतिशय घटना निंदनीय आहे आणि याचा सर्व स्तरातून निषेध होत आहे आणि पोलीस प्रशासनाने कडून जी ही हत्या करण्यात आलेली अशी जी सर्वांची भावना आहे त्याची सखोल अशी चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी पोलीस अधिकारी, पोलीस प्रशासन दोषी आहे त्यातला कडक अशी शिक्षा झाली पाहिजे. आणि जे
LLB शिकत असणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसाकडून जो मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, ही गोष्ट एक अत्यंत निर्दयीपणाची आहे आणि याच्यानंतर अशा घटना घडू नये त्यासाठी आज पूर्ण कंधार बंदचं आवाहन केलेलं होतं आनंदराज साहेबांनी आणि आज पूर्ण कंधार बंद. कंधार शहरामध्ये संपूर्ण व्यापाऱ्यांनी आपापले प्रतिष्ठान बंद ठेवून मोर्चाला खूप मोठा सहकार्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने सुद्धा मोर्चाला खूप मोठं सहकार्य केलं आहे, त्यांचं पण आभार मानतो आणि थांबतो.
ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशीचा या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी पोलिसांनी त्याचा खून केलेला आहे. एक तर खरी गोष्ट आहे की या maharashtraमध्ये निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी झाली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा एक संताप आहे की या निवडणुकीमध्ये EVM मशीनमध्ये घोटाळा करून हे सरकार डुप्लिकेट सरकार आलेलं आहे आणि त्या प्रकरणाहून या चर्चेहून हा विषय बाजूला हटावा म्हणून हे प्रकरण जे डॉक्टर बाबासाहेबाचं आम्हाला दिलेलं जे संविधान आहे त्याची तोडफोड करणे, त्याची विटंबना करण्याचं काम या ठिकाणी जाणून बुजून इथल्या सरकारने केलेलं आहे आणि त्या पाठीमागं सरकारच आहे आणि हे फक्त लक्ष वेधण्यासाठी विषय झालेला आणि त्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये चांगली खरतड भूमिका घेऊन सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी चळवळीतला कार्यकर्ता काम करत असताना त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन मारहाण करून त्यांना मारण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं मृत्यू झालेला असं जाहीर न करता नंतर हॉस्पिटलमध्ये आणून त्या ठिकाणी त्यांचं मृत्यूची जाहीर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खरंच असली घटना पुन्हा या ठिकाणी होऊ नये. तिथले कलेक्टर आणि तिथले SP ना पहिल्यांदा या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. आणि हा तर आंबेडकरी चळवळीने केलेला निषेध आहे, मोर्चा आहे. यानंतर जर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय नाही भेटला तर या ठिकाणी आम्ही गृहमंत्र्यांना जे कोणी होतील त्या गृहमंत्र्यांना भेटणार आहोत आणि पुन्हा कलेक्टर ऑफिसवर प्रचंड असा आंबेडकरी जनतेचा मोर्चा या ठिकाणी काढून जोपर्यंत कलेक्टर आणि SP या ठिकाणी निलंबित होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.